माढा मतदारसंघातील रोपळे बुद्रुक इथं एका एकशे एक वर्ष वयाच्या आजीनं स्वतः चालत येऊन मतदान केलंय. हौसाबाई गजेंद्र भोसले असं या आजीचं नाव असून त्यांचं वय एकशे एक इतकं आहे. मतदानानंतर बोटावरची शाई दाखवताना या आजीचा चेहरा अभिमानानं फुलला होता. विशेष म्हणजे मतदान केंद्रापर्यंत जरी त्यांना नातेवाईकांनी गाडीत सोडले तरी मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारापासून मतदान केंद्रावर त्या स्वतः चालत गेल्या. कुणाच्याही मदतीशिवाय त्यांनी मशीनवरील आपला योग्य उमेदवार निवडला. एकीकडे तरुण आणि उच्च वर्गांमध्ये मतदानाविषयी असलेली उदासीनता, तर दुसरीकडे आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी ज्येष्ठांचे निर्धारपूर्वक मतदान ही गोष्ट प्रेरणा देणारी आहे. या आजींना जेव्हा विचारले गेले, बटन तुम्ही स्वतः दाबले का, तेव्हा आजीनं अतिशय आत्मविश्वासानं सांगितले, हो, मी बटन दाबले.
दाबलं का ह्याने दाबलं? होय का? वा वा, छान छान.
बोला येत, बोला बोला येत.
हां हां हां. बरं.
बटन दाबलं का? हां.